कसं आहे मंडळी, लग्नाच्या पंक्तीत सर्वांनाच जेवायला आवडतं. त्यामध्ये एक पदार्थ असतो तो म्हणजे वांगं. ते वांगं मी आज बनवणार आहे. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
लग्नातल्या पंक्तीत वांगं असतं तसे आपण वांगं बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे मी 3 वांगी अशी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहेत. हे खोबरं किसून घेतलेलं आहे, एक कांदा, एक टोमॅटो, अद्रक आणि हे 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत, हळद, मीठ आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे आणि हे घरचा मसाला आहे. आता मी हे सगळ्याचं वाटण करून घेते. हे असं मी सगळं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे कोथिंबीर टाकून बारीक करणार आहोत. मसाला बारीक करून सांगते. हे बघा, मसाला वाटून झालेला आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण वांगी तळून घेऊया. मी वांगी सोडून घेते. पूर्ण असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे तळून झालेली आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा, हे असे शिजून जातात, पूर्ण असे शिजून जातात वांगी. त्याला आपण आता ह्याच्या फोडणीची तयारी करूया. हे मी तेल काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक केलेला मसाला टाकून घेऊया. हा मसाला पूर्ण आपण भाजूया तेल सुटेपर्यंत. हे मसाला आपला तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण यामध्ये हे मसाला टाकून घेऊया. घरचा मसाला, हळद, मीठ आणि आता हे हलवून घेऊया. अगदी लग्नाच्या पंक्तीला असतं तसंच वांगं लागतं हे. अशा पद्धतीने केल्यावर मस्त लागतं खायला. तुम्ही पण एकदा करून बघा. आता मी हे वांगी सोडून घेते आणि आपल्याला पाहिजे एवढं पाणी टाकायचं आहे यामध्ये, ते पण गरम पाणी. तर हे मी पाणी गरम टाकलेलं आहे, तुम्ही पण गरम पाणी टाका. आणि हे काय 2 उकळ्यामध्ये शिजून जातं. ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपण तळल्यामुळे ते वांगं पूर्ण शिजलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये आपण कूट टाकून घेऊ शेंगदाण्याचे. मी 2 उकळ्या काढते ह्यामध्ये.
हे बघा, मस्त असं झालेलं आहे. मला जेवढं पातळ पाहिजे तेवढं मी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता, कमी जास्ती करू शकता. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. अजूनही थंड झाल्यावरती अजूनही घट्ट येतं, त्यामुळे मी एवढं पातळ ठेवलेलं आहे. आता हे मी काढून घेते. खाण्यासाठी तयार आहे वांग.
हे बघा, खाण्यासाठी तयार आहे वांग, लग्नातल्या पंक्तीतलं वांग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.